चला ये लवकर ये इकडे आधी. अरे लय आले आता. तर मित्रांनो येथील मासे आपले.
हाय गाईज, हाय गाईज.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण फिशिंग करण्यासाठी आलो होतो, म्हणजे आपण नदीला गेलो होतो, तिथे आपल्याला धार अडवायची होती, पण वरतून पाणी सुटल्या गेलं, त्यामुळं तो प्लॅन कॅन्सल झाला आहे आणि आपण होळाला आलो आहे. बघू शकता या ठिकाणी आपण दांड करणार आणि यामध्ये छोटे छोटे मासे आहेत, त्या माशाची रेसिपी आपल्याला आज करायची आहे. आणि इकडे अंकुश आहे, म्हणजे खोळ लावत आहे, आणि बाळा आणि बबल्या दांड करत आहेत. कशा पद्धतीचा म्हणजे छोटा दांड करून धारेचा आकार जरा थोडा मोठा करायचा आहे, म्हणजे मासा जर आला तर डायरेक्ट खोळमध्ये जावा. तर चला मित्रांनो तुम्हाला इकडे मासे दाखवतो, म्हणजे आपण त्याला कंजाऱ्या म्हणतो. खूप मोठ्या प्रमाणात आहेत, साईज मोठी नाही, छोटी साईजचे मासे आहेत. तर आज आपण छोट्या साईजच्या माशाची रेसिपी करणार आहोत, तेही इकडेच. बघू शकता इकडे ते झाड पडलं आहे. तर यामध्ये या साईजचे मासे भरपूर आहेत, बघू शकता इकडे पण आहे, तिकडे पण आहे आणि वरती पण आहेत. साईज बरी आहे तरी पण यांची. तर मित्रांनो व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भन्नाटपैकी रेसिपी करूया आजची, बघूया मासे आपल्याला भेटणार शंभर टक्के. म्हणजे बाकी इथे पाणी वाढी पाणी वगैरे वाढण्याची जी शक्यता आहे ते नाही, म्हणजे झिरो टक्के शक्यता आहे. आणि मासे आपल्याला भेटतील, रेसिपी पुरते भेटतील आपल्याला मासे. जवळपास आपला जो दांड आहे तो झालेला आहे इकडे, आणि मासे बघू शकता इकडे भरपूर मासे आहेत, दिसत नसतील कदाचित तुम्हाला. तर मित्रांनो ही आपली खोळ.
इथे धर कोणत्याला
लाला बोलता तिथं कसं बाबा भातडा टाकून दे खालून बरोबर. दगड आहे इकडे, दगड लागत असतील तर
बरोबर लावला नाही का? हम्म
तिकडून कोणाला इकडून पाणी
खूप चांगलं भूत. दगड ठेवा लागते इथं.
दगड आण ना एक बारका.
दगड दे त्याला एक. इथे ठेवा.
एक त्या कोणत्याला एक ठेवा, मधामध्ये रेती लावून टाका.
हम्म
तोंडाची गरजच नाही.
याचं याचं कसं कर.
मजाच नाही लावले.
तर मित्रांनो हा झाला आपला सेटअप.
इथं आल्या बे इथं.
ढकल सुन
अबे उड्या मारायला ती.
हे तर खूप आल्या.
अबे सॉरी, खाली सोड, खाली सोड.
आले आले खांडाले खांडाले खांडाले.
पळून जाते ना बे ती.
नाही
आले आले, उचल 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 उचल. अबे मास
तर मित्रांनो बघू शकता,
हे करून
वरी नेऊन ठेवून दे. तर भरपूर येत आहेत मासे, बघू शकता हे.
आता लाव, आता लाव.
आता लवकर लवकर ते असं करणं बी याला.
<laughs>
हा चल, बदल बदल, सोड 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 सोड.
घेऊन जायचं सोडून दे.
कुठला पत्र जाऊ दे.
आबा बाबा आता आल्या पा.
हो
ते असं पकड सुनल्या, ते टाईट कर बोलू तिकडला, ते लाव पण तिकडला वदर ना.
हुसके तू काय बाळावर फोट्यास टाकते.
नाही करत नाही, ते उड्या मारायला तिथे.
वरून हुसकत या वरून अंक्या.
इकडे बघ खांड वळाले ते हुश.
अरे सोड ना बे लवकर.
खाली सोड, खाली सोड, खाली सोड.
आले आले, उचल उचल बा, उचल ना आता.
येऊ दे येऊ दे येऊ दे.
याला अजून अजून आले, अजून
अबे आले ना बे,
अबे आल्या थांब, आल्या आल्या थांब.
आले अजून आले.
येऊ दे ना.
खान बोल इथं थांब.
ही कोण आले, ही कोण आले, ही कोण आले.
ती फेदरी काढली हागदोड.
हे हे आले
थांब थांब, आले आले आले.
उचल उचल बाबू उचल.
अबे आल्या ना बे.
हे अबा बाबा थांब थांब थांब, मोठे आले मोठे आले
आ गेली गेली गेली.
अबे आल्या बे, आल्या बे.
आल्या आल्या मोठे आल्या घे. <laughs> इकडं पाय, हे पाय,
अबे आले आले बाबू. चल चल चल,
उचला आता, उचला ना बे पटकन.
पकड राहा संध्या, पकड राहा. हे पकड पकड.
हे काढून
एका जागी जमा करता.
त्याच्यात ते बघून टाकून दे त्या.
पिंड दावरी पकड, पिंड दावरी पकड.
उचल बा.
मागे मागे थांब.
हाट
अबे अबे दहा बारा पंधरा वीस राहिले. फेक काढ हातान काढून त्याच्याकडे
<laughs>
टाक.
सोड सोड, उड्या मारायला सोड.
उड्या मारायला, उड्या मारायला, उड्या मारायला.
आल्या का? तर मित्रांनो बघू शकता छोट्या छोट्या माश्या <laughs> भरपूर आल्या, मस्त आल्या ना. अजून दोन तीन वेळेस भेटल्या तर आपली रेसिपी होऊन जाईल.
झाला सगळ्यात पकडायचे.
हा बाबा बाबा बाबा
हुसकत आण तुम्ही.
सगळं उतळ एकाच्यात गेले.
ते खजरीन जाऊन बसले बी बाळा मायच्या. आणख्या जा एकदा, आणख्या एक बार खजरी में डाल दो ले लेके आ.
संपलं.
हे पाय आलं. अबा बाबा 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 बाबा, थांब थांबा थांबा थांबा, अजून थांबा. सगळे आले ते उतरल्या ना सगळ्या. उचला उचला उचला.
उचल उचल. अबे चालेल चालेल, उद्या मराठी नाही शनी आहे.
सुंदर तू काय काम नाही तुझ्या बघून बघून आणखी घेऊन गेलो ना.
कुठं मी आणू का? ए अंक्या बघून घेऊन ये रे.
अबे टेपरे आल्या, खूपच आल्या, हे बघ.
हा चला
ह्या घरात गेलं.
ये लवकर ये इकडे आधी. अरे लय आले आता,
टेपरे.
पावक्षी आल्या रे.
हो माहिती ना आल्या.
हा
हातात पाडून टाकली जरा.
घे हातानं.
अबे चालले चालले, इकडून चालले ना या.
एकदा एकदा अजून
तर मित्रांनो जाम मासे भेटत आहेत, म्हणजे वाटलं नव्हतं की एवढे मासे भेटतील म्हणून.
चोऱ्या पाहिजे होता बे.
झुऱ्या झुऱ्या
जोऱ्या बाजू जवळ
ये आले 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 आले.
तिकडं आहे.
बबलू खाली सोड बे,
सोड खाली, सोड खाली, सोड खाली, सोड खाली.
त्या त्या त्यात आहेत का मासे?
खाली सोड, खाली सोड, सोड. हा, उचल उचल उचल. उचला. चल पकड. आता घेऊन जा.
थांब, हे घेऊन जा, थांब.
बघून घेऊन ये रे आणखी. हे बा हा बा आल्या.
हात तर खूप येऊ असं पकड धर, असं पकड.
पडत मार नको. अरे जाऊ जरा, हे भरतो. हे आले बाळू, हे बा आले, बाळा आले.
कला करायला लागणार होते, मग करून राहिला का वाटत.
तुला लावतो तू ते.
दिसत कमी आले का मी?
अरे तिथं हात मारला की
हायता खूप.
यार खांडा अबे आला खांडा आला, थांब ना, हात घाल नको, हात घाल नको.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हात हात घालू नको, थांब. सगळं खांडी आलं.
ए थांब थांब थांब, उचकू नको, थांब उचकू नको आणखी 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 उचकू नको, थांब मासोळ्या काढून घेऊ दे याच्यातले.
ते धर तुमचा काय करायला आणखी इकडे थांब थांब.
हाट चला,
खेदून मला दहा बारा.
यात पण खसाडून आल्यात.
पुटू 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 पुटू.
हे तर आले बी.
येऊ दे, येऊ दे.
हा घेऊन जा.
अभि खुपले आहेत.
राहू दे राहू दे राहू दे, जात नाही ते आता. तर मित्रांनो आपली रेसिपी होईल एवढे मासे आपण पकडले, म्हणजे हलवून हलवून पाणी पूर्ण गडूळ केलंय.
चार पाच आहेत त्याचे.
पाय खूप दुखतात आता. अजून बघूया एक दोन वेळेस, थोडेफार आले तर मासे आले.
झाले ना बाळा.
येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
आलीला पैशाला खेळते ही भरवी.
मित्रांनो छोटीशी वाम सुद्धा आली,
आणखी चार पाच वेळा आले.
बघू शकता मासे आपले. हम्म हम्म याला का रे? तर अशा प्रकारे आपण मासे साफ करून घेऊ. म्हणजे सागाच्या पानावरती घसघस घासल्यानंतर लवकर निघतात, कारण एक एक मासा आपल्याला काढणं, घासणे आणि स्वच्छ करणं शक्य नाही. त्यामुळे सागाच्या पानावर घासले ना तर लवकरच त्याचे जे टपरं आहेत ते निघून जातील.
तर मित्रांनो आपण जास्त मसाले नाही आणले आणि ते थोडेफार आहेत आणि हे आहेत बाकीचे. आपण जास्त रस्सा वगैरे करणार नाही, सुक्काच करणार आहोत.
सर तिकडे गेला ते.
तर मित्रांनो आता करणार आपण रेसिपी, म्हणजे सुक्का करणार, जास्त रस्सा नाही करणार. छोटे आहेत मासोळ्या. आपला का बा बघून. अरे
चला
जास्त झाला, ते टाकून दे एक.
घेऊन चालू कर.
हा झालं. हे अद्रक लसूण पेस्ट आणि ही आपली पळी आहे, म्हणजे आपण पळी आणली नाही, लाकडाला धुवून वगैरे केलं. हे गिरवी आहे, म्हणजे ओला मसाला. तर ही चिकन गिरवी आहे, माशासाठी वापरतो आपण मसाला. फटली नाही का? तर मित्रांनो आपली बाकीची जी मंडळी आहे ते वरती खेकडे पकडण्यासाठी गेली.
सगळी टाकून देऊ.
हो सांग, टाकून दे सगळे, जास्त होईल ना नाही तर जाऊ दे, आपल्याकडे तेवढे जास्त मसाले नाही.
टाकून.
हळद मसाला, चटणी टाकतो का? हम्म बस दे. तर मित्रांनो येथील मासे आपले.
अरे का फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
हा हा हा.
उचलतो का त्याला? काही नाही का उचलायला, झेलायला?
कागद पण नाही.
सांडसीचा प्रॉब्लेम याला आपल्याकडे. ते एक आहे पलीकडे एक आहे.
भाजल पण.
ते दोन्ही घे. खालीवरी करता येणार नाही आपल्याला जास्त, म्हणजे मासे जे आहेत ते पूर्णपणे हे होऊन जातील.
हाय.
हाय.
Hi guys.
Hi guys.
तर मित्रांनो बघू शकता आत्ता आपली रेसिपी झाली आणि आता आपण करणार जेवण. लागल रे लिंबू कांदा आणि माशाचा रस्सा सोबत चिंगऱ्या मासोळ्या म्हणू शकतो आपण याला. <laughs> कंजारण्या, ढेबरिया, डेंडे मिक्स आहेत. आणि आता करणार आपण जेवण.